नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अवघ्या महाराष्ट्राचा आवडता गाड्यावरचा वडापाव व वडापावची जी सिक्रेट लाल चटणी असते त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 200 ग्रॅम फरसाणचं बेसन घेतलं आहे. तुम्ही याच्याऐवजी घरचं चना डाळीचं बेसनसुद्धा घेऊ शकता, पण फरसाणचं बेसन वापरल्यामुळे आपल्या वडापावचं जे कोटिंग आहे ते मस्त कुरकुरीत येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून याचं मिश्रण आपण बनवून घेणार आहोत. जर तुम्ही घरचं चना डाळीचं बेसन वापरत असाल तर त्यामध्ये थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ घाला, म्हणजे आपलं जे वडापावचं जे वरचं आवरण असतं ते मस्त कुरकुरीत होते. तर बघा, अशा पद्धतीचं हे बेसन भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीच नाही झाल्या पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे सुद्धा वडापावचं जे वरचं आवरण असतं बेसनाचं ते मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. तर तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता बघा, अशा पद्धतीचं बेसन भिजवायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. बघा, तर आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटे हे बेसन आपण मुरू देऊया आणि तोपर्यंत वडापावसाठी लागणारी बटाट्याची भाजी करूया. तर त्यासाठी या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 इंच आल्याचे काप, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 8 ते 10 हिरवी मिरची, 1 छोटा चमचा जिरे आणि एक 10 ते 15 कढीपत्त्याची पाने टाकून मिक्सरवरती याचा जाडसर असा ठेचा आपण करून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचा जाडसर असा ठेचा इथे मी केलेला आहे. गाड्यावर जशी वडापावसाठी बटाट्याची भाजी केली जाते त्याच पद्धतीने बटाट्याची भाजी आपण करणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. आता हे बटाटे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असल्यास हे बटाटे तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घेऊ शकता किंवा किसने किसून घेऊ शकता, जर भाजी एकदम प्लेन हवी असेल तर. पण इथे हे बटाटे मी थोडेसे जाडसर असे कुस्करून घेणार आहे, कारण बटाट्या वड्याची भाजी जी आहे ती थोडीशी जाडसर तुकडे केलेलीच असते. तर बघा, अशा पद्धतीने सगळे बटाटे थोडेसे जाडसर असे इथे कुस्करून घेतले. तर आता ह्या बटाट्याची भाजी करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकला आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेलं हिरवी मिरची, आले लसूणचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घेऊया. या भाजीमध्ये खूप जास्त तेल टाकू नका, नाहीतर भाजी तेलकट होईल आणि वडेसुद्धा आपण तळत असतो, त्यामुळे सगळं तेलकट झाल्यामुळे खाण्याला व्यवस्थित लागणार नाही. वाटण व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद घालून मिक्स करून घेतला आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता याच्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि आता आपण जे कुस्करून घेतलेले जे बटाटे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. याच्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घ्या, चवीनुसार मीठ आणि आता ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
तर भाजी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. बटाटे आधीच शिजलेले असल्यामुळे भाजी जास्त वेळ शिजवण्याची आवश्यकता नाही. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे. आणि आता ही भाजी एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. बटाट्याची भाजी पूर्णपणे थंड झाली की आता याचे आपण वडे करणार आहोत. तर याचे मध्यम आकाराचे गोलसर असे वडे इथे मी करून घेणार आहे. कुणी कुणी हे वडे चपटेसुद्धा करतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल किंवा हे चपटे असे हे वडे करून घ्या. इथे मध्यम आकाराचे असे मी वडे करत आहे. वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे करू शकता. तर बघा, मध्यम आकाराचे 14 वडे इथे आपले तयार झालेले आहेत. आपलं बेसन भिजूनसुद्धा एक 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. आपलं बेसन व्यवस्थित असं मुरलेलं आहे. तर आता याच्यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा खूप जास्त टाकायचा नाही, कारण सोडा जर जास्त झाला तर वडे जास्त तेल शोषतील आणि तेलकट होतील. सोड्यावरती एक चमचा पाणी घातला आहे आणि आता हा जो सोडा आहे हा या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, सोडा बेसनामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. आता तयार केलेले जे बटाटे वड्याचे वडे आहेत ते बेसनामध्ये टाकायचं आहे आणि चमच्याने याच्यावरती अशा पद्धतीने बेसन टाकायचं आहे. वड्याला सगळ्या बाजूने बेसनाचं कोटिंग झालं की चमच्यामध्ये वडा घेऊन अलगद असा कढईमध्ये सोडायचा आहे. यामुळे काय होईल, अंगावरती तेल वगैरे काहीही उडणार नाही. तर बघा, वडे तळण्यासाठी तेल एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एक एक वडा चमच्यामध्ये घेऊन तेलात सोडायचा आहे. वडे तेलात सोडण्याची एक खास पद्धत आहे. यामुळे काय होतं, तेल आपल्या अंगावरती उडत नाही किंवा जळण्याची वगैरे भीती राहत नाही. तर वडे एका बाजूने तळून झाले की पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने वडे अगदी मस्त असे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना गॅसची फ्लेम हायच ठेवा. मीडियम किंवा स्लो फ्लेमवर जर वडे तळले तर ते जास्त तेलकट होतात. तर बघा, आता आपले वडे मस्त असे तळून झाले आहेत. तर आता हे काढून घेऊया. मस्त खमंग आणि कुरकुरीत असे हे वडे इथे मी तळून घेतले आहेत. तर आता आपलं जे जास्तीचं बेसन उरलेलं असतं त्याची आपल्याला छोटी छोटी अशी भजी काढून घ्यायची आहेत. आता या भज्याचं काय करायचं हे व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. अगदी छोटी छोटी अशी भजी आपण इथे काढून घेणार आहोत आणि ही भजीसुद्धा मस्त लालसर रंगाची आणि कुरकुरीत अशी आपल्याला तळायची आहे. तर बघा, भजी मस्त अशी लालसर झालेली आहेत. आता ही भजी काढून घेऊया.
आणि वडापाव म्हटलं की तळलेल्या मिरचीशिवाय तर मजाच नाही. तर इथे हिरवी मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे, पण तळण्याआधी मिरचीला कट करायचं आहे. तुम्ही जर कट न करताच मिरची तेलामध्ये टाकली तर मग मिरची तेलामध्ये गेल्यावर फुटू शकते आणि आपल्या अंगावरती तेल उडू शकते. त्यामुळे मिरचीला सुरीने मधोमध कट करून घ्या आणि मिरची जास्त न तळता अशा पद्धतीने हिचा रंग हिरवा राहील अशा पद्धतीने आपल्याला तळायची आहे. तर मिरच्या तळून झाल्या आहेत, आता ह्यासुद्धा काढून घेऊया. तर आता गाड्यावरच्या वडापावमध्ये जी सिक्रेट लाल सुकी चटणी वापरली जाते ती चटणी इथे आपण करणार आहोत. त्यासाठी तळून घेतलेली जी कुरकुरीत भजी आहेत ती मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या सालासकट टाकल्या आहेत. अगदी थोडंसं मीठ, पाव चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा लाल तिखट. आणि आता मिक्सरवरती रवाळसर अशी याची चटणी आपण करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीची रवाळसर अशी वडापावची सिक्रेट आणि चटकदार चटणी इथे करून घेतलेली आहे. बघा चटणीचं टेक्स्चर किती मस्त असं आलेलं आहे. तर आता वडापाव सर्व करून घेऊया. लादी पाव मधामध्ये कट करून घेतला. आता याला जी पुदिन्याची चटणी असते चाटसाठी वापरायची ती दोन्ही बाजूने लावून घ्यायची आहे. या चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. थोडीशी तयार केलेली जी वडापावची सिक्रेट चटणी आहे ती भुरभुरायची आहे. तळून घेतलेला बटाटा वडा याच्यावरती सुद्धा वडापावची मस्त चटकदार अशी चटणी टाकायची आहे आणि तळलेली मिरची. आणि वाह, मस्त अगदी गाड्यावर मिळतो तसाच परफेक्ट वडापाव घरच्या घरी इथे तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.